अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राष्ट्रीय महामार्गावर टोप ग्रामपंचायतच्या समोर मालवाहू ट्रक बंद पडल्याने पुणेहून Kolhapur कडे जाणाऱ्या मार्गावर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली आहे. सुमारे 3 ते 4 किलोमीटर आंबा फाटापर्यंत विविध वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे काम अतिशय संथपणे सुरू असल्याने अपुरा रस्ता असल्यामुळे वाहनांना नेहमी रस्त्यावर काही ना काही समस्या उद्भवते. बुधवारी सायंकाळी 4 वाजता मोठा मालवाहू ट्रक अचानक बंद पडल्याने सुमारे 2.5 ते 3 तास वाहतुकीची कोंडी झाली होती. अनेक दुचाकी व चारचाकी वाहने ही टोप गावातून सरळ शियेफाटा मार्गे महामार्गावर गेली. गावातील ग्रामस्थांना याचा त्रास सहन करावा लागला. नेहमीच महामार्गाच्या दोन्ही बाजूस वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते. यावर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. या वाहतूक कोंडीत 2 रुग्णवाहिका पुण्याहून Kolhapur कडे जात होत्या. त्यांनाही या वाहतूक कोंडीचा फटका बसला. त्या रुग्णवाहिकांना पोलिसांनी मार्ग सुरळीत करत त्यातून बाहेर सुखरूप काढून Kolhapur कडे मार्गस्थ केला. पण वाहतुकी कोंडीमुळे वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागला. उजळाईवाडी हायवे पथका पोलीस उपनिरीक्षक संजय पोवार व MIDC Shiroli police कर्मचारी यांनी वाहतूक सुरळीत केली. टोप प्रतिनिधी मिलिंद कुशिरे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.